आधी नमन महामानवाला बाबासाहेबाला, गौतम बुद्धाला, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. विनोद भाऊच गातो गुणगान जी जी जी, विनोद वंजारे यांचं गुणगान जी जी जी, विनोद भाऊच गातो गुणगान जी जी जी. आधी मुजरा महामानवाला बाबासाहेबाला, गौतम बुद्धाला, गौतम बुद्धाला, गौतम बुद्धाला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, इराच्या या महाराष्ट्राला र जी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला र जी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला र जी जी जी. येश कॉन्ट्रॅक्शनला आज गातो विनोद बाहुला, वर्णवितो त्यांच्या कार्याला, असा हिरा येळंब घाटला, असा हिरा येळंब घाटला. वंदवितो त्यांच्या कार्याला, वंदवितो त्यांच्या कार्याला. मंडळी गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरहा जी जी, गातो पवाड्याला जिरहा जी जी, गातो पवाड्याला जिरहा जी जी. गौतम बुद्ध आणि महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानाचा मुजरा करून येळंब नगरीचे भूषण, आमचा अभिमान, युवा उद्योजक विनोद भाऊंचा कार्यगौरव मी आपल्यासमोर सादर करत आहे. सरांचा जन्म कुठं झाला, सरांचा जन्म कुठं झाला, ऐका ओहो ठेवा ध्यानाला, ऐका तुम्ही ठेवा ध्यानाला. बीड जिल्हा बीड तालुक्याला, बीड जिल्हा बीड तालुक्याला, येळंब घाट पुण्यनगरीला, येळंब घाट पुण्यनगरीला. आनंद झाला आई वडिलांना, रघुनाथ धन्य पित्याला, रघुनाथ धन्य पित्याला, इमल बाई मातेला. पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला, करीन मने समाजसेवेला, करीन मने समाजसेवेला. विनोद ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी. येळंब घाट पुण्य नगरी ठेवा ध्यानात, येळंब घाट पुण्य नगरी ठेवा ध्यानात. भीमाचा शिलेदार जन्मला येळंब नगरीत, भीमाचा शिलेदार जन्मला येळंब नगरीत. येळंबमध्ये आई विमल आणि वडील रघुनाथ यांच्या पोटी हा हिरा जन्मला. विनोद भाऊनं आपलं शिक्षण बळवंत कदम शाळेत, बळवंत कळंब शाळेत, ज्ञानिवंत कळंब नगरीत, ज्ञानिवंत येळंब नगरीत, बाहूचं शिक्षण तिथं, बाहूचं शिक्षण तिथं, ज्ञानिवंत बाहू होतात, ज्ञानिवंत बाहू होतात. परिस्थितीवर मात करणे, परिस्थितीवर मात करण्यास सज्ज असे झाले भाऊ, सज्ज असे झाले. आई वडिलांचे आशीर्वाद त्यांना लाभले. जी जी र जी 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 र जी जी. आपण एक व्यावसायिक बनावं म्हणून भाऊ संघर्षमय जीवन जगले. आज भाऊ यश कॉन्ट्रॅक्शनचे मालक आहेत. या माध्यमामधून कितीतरी बेरोजगार आणि बेरोजगारांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला. येळंब नगरीच्या पंचक्रोशीतील सर्वांना भाऊ परिचित आहेत. भाऊचं काम ऐका ऐका बीड जिल्ह्यात, ऐका ऐका बीड जिल्ह्यात, अनेक हो गावात, अनेक हो गावात, बाहूचे काम हो तिथं, बाहूचे काम हो तिथं, नाव गाजतं बीड जिल्ह्यात, नाव गाजतं बीड जिल्ह्यात. असा तो कारागीर हो मान, असा तो कारागीर हो मान, बीड जिल्ह्याची अशी ही शान, बीड जिल्ह्याची अशी ही शान, भीमाचा सैनिक असे मान, भीमाचा सैनिक असे मान, येळंब नगरीची अशी ही शान जी जी जी, येळंब नगरीची अशी ही शान जी जी जी, येळंब नगरीची अशी ही शान जी जी जी. सपेपूर बाबळगाव, सपेपूर बाबळगाव आणि मांजर सुंब्यात, नेकनूर आणि संपूर्ण या बीड जिल्ह्यात, यशचे बिल्डिंग पाहून घ्यावा सर्वांनी. कलाकुसर सादर केली विनोद भाऊनी. सुंदर घरटे सुंदर घरकुल दिलय बांधून, भाऊचे नाव झाले बीड जिल्ह्याभर. यश कॉन्ट्रॅक्शनचे अभिनंदन सर्व करते, विनोद भाऊ आमच्या बाहूला धन्यवाद देती. असा बाहू आशे गरीबाचा, असा बाहू आशे गरीबाचा, भूषण आमचा भूषण, आमचा भूषण, आमचा भूषण आमचा, ढाण्या वाघ येळंब नगरीचा, ढाण्या वाघ येळंब नगरीचा, कैवारी गोरगरिबाचा, कैवारी गोरगरिबांचा, असा वाघच असे आमचा. तया मुजरा शिवशाहिराचा, लोकशाहिराचा जिरा जीजी, लोकशाहिराचा जिरा जीजी. वृक्षारोपण करून तयानी, वृक्षारोपण करून तयानी संवर्धन केले, वर्षाचे संवर्धन केले, वर्षात संवर्धन केले. झाडे लावून वृक्षे मित्र बाहू ते बनले, झाडे लावून वृक्षे मित्र बाहू ते बनले. आधार दिला गरिबाला, वर्णवितो त्यांच्या कार्याला, येळंब नगरीच्या वाघाला चढवून शाहिरी साजाला, चढवून शाहिरी साजाला. लाख मोलाचे लाभो आयुष्य विनोद बाहुला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला.